तशी लीला असते, ठेवेली आनंद तैसेच राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. या न्यायाप्रमाणे आपण आपल्या तारुण्यामध्ये आणि आपण त्या ठिकाणी आपलं जे आयुष्य आहे ते आपण आपल्या मुलाबाळाकरता खर्च करतो, त्यांच्याकरता लालनपानाकरता त्यांचा आपण कापड कष्ट करतो, कारण की आपल्याला त्यांची आशा असते, परंतु त्या आशेची गैरआशा होते. परंतु त्याच्यासुद्धा त्याच्यात आप त्यांचा दोष नसतो, त्याच्यात आपला सुद्धा दोष असतो, आपल्याला कळत नाही. आपण फक्त एक एकतर्फी विचार करतो की मुलांनी आम्हाला का केलं, त्याच्या पाठीमागं आपलं सुद्धा काही ते कर्म असतं पूर्वीचं. कारण की प्रत्येक माणसाला प- कर्मानुसारच फळ म्हणजे जन्म मिळत असतो. केले कर्म झाले तीची भोगा आली उपजले मेले ऐसे किती. आणि मा- माऊलीने सुद्धा म्हटलेलं आहे की आपलं जे आपण जे मनुष्य देहाला आलो हे कारण आपलं कर्मामुळे आलेलं आहे, आणि कर्मामुळे आल्यानंतर आपण कसं वागायला पाहिजे आपल्या हातात असतं, पण आपल्याला ते ज्ञान नसतं. आपण त्या मायेच्या गुर गुडफ्यात पडलेला असतो आणि आपण त्या मायेमुळे मग ते आपल्याला वाटतं की आपण आपल्या मुलाला जन्म द्यावं, त्याला लहानसं मोठं करावं, त्याला नोकरी लावा, त्याला रेखा लावा, तो आपल्याला सांभाळीन, अशी आशा असते आपल्याला. पण त्या आशेचा आपला त्या ठिकाणी निर्फळ होत असतो. हे फक्त फक्त आपला संपूर्ण जन्म त्या आशेत जातो. ज्या ज्या सुखाकरता आपण त्या ठिकाणी जसं वागायला पाहिजे तसं वागत नाही. वास्तविक आपल्याला मुलाबाळापासून सुख मिळेल, परंतु मुलाबाळा त्या ठिकाणी या कलियुगामध्ये असं नेहमी महाराज, कारण की हे कलियुग कसं आहे, हे विनाशकालाचं कौतुक आहे सध्या. कारण की हा जसं तुमची सूर्योदय झाल्यानंतर जसं संध्याकाळ होती ना, सूर्योदय झाल्यानंतर दुपार होती, दुपार झाल्यानंतर तिसरा पार होती, तिसरा पार सूर्यास्त असतो, तसं हा सृष्टीचं चक्र चालू आहे, ब्रह्मांडाचं हे चक्र चालू आहे. कृत त्रेता द्वापार आणि हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये कारण की तुकोबा साधू संतांनी लिहून ठेवलेले महाराज तुकोबाराचं एक अभंग आहे या कलियुगाविषयी, ऐका कलीचे महिमान असं त्या शिरीचं लेजन पापादी ते अनुमोदन करती हेळल संताची. या कलियुगाचे महिमान आहे. चांगल्या माणसाला त्या ठिकाणी लोक नावं ठेवणार, पापी करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी अनुमोदन देणार, तुला काय करायचं मी, तुला काय करायचं करायचं. आणि त्या शेती आणखीन एक या कलियुगाचं कौतुक, ऐका कलियुगाचे कौतुक, राजे झाले प्रजाचे अंतक, पिता पुत्र सहोदर एक शत्रू घाते वर्तत. आपण आपल्या मुलावर प्रेम करतो त्या ठिकाणी मायाच्या पोटी, पण तो मुलगा आपल्यालाच त्या ठिकाणी शत्रुरूपाने वागतो. त्याचं कारण हे कलियुगचं कलियुगाचं महिमा आहे बरं का. त्याच्यामुळे त्याच्यात वाईट वाटून घ्यायचं नाहीये. आपल्या भोगाला आली या भोगाशी असावे सादर देववरी घाल घालून या, आनंदाने राहायचं. कोणी कोणाशी भांडू नका. मला महाराज सांगितलं की महिला मंडळ लय भांडतात. अहो, भांडायचं काय कारण आहे? एकमेकाला एकमेकीला समजून घेतलं पाहिजे. कोणाचं काही चुकलं तर त्याला समजून सांगायचं पाहिजे, असं नाही असं करावा. भांडायचं कशाला? आणि रोज नित्यनियमाने हरिपाठ जरी तुम्हाला वाचता येत नसला तर रोज त्या हरिपाठाचं पुस्तक आणलेलं असेल ना साहेब, हरिपाठाचं पुस्तक त्याला वाचता येतं, त्याला पुढं वाचायला लावायचं, त्याच्या माठे पाठीमागं तुम्ही म्हणायचं. सगळ्यांनी भगवंताचं नामस्मरण चिंतन करीत राहिलेला वेळ आता बरेच आपण त्या ठिकाणी बरं झालं, त्या का कोविडच्या काळात मेलो नाही, हे झालं नाही, आपल्याला वाचवलं आलं इथं. यांनी सुद्धा मगर साहेबांनी आपल्यावर कृपा केली, त्यांनी आपल्याला आश्रय दिला आहे, म्हणून त्यांच्या ठिकाणी राहून राहिलेलं उच्च हे उर्वरित आयुष्य भगवंताच्या चिंतनात घाला.
आणि उरले ते हरी तुम्हाला समर्पण. काळा सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नानी देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीचं. तुळशी वगैरे लावली नाही का? नित्यनियमाने स्नान करायचं, तुळशीला पाणी घालायचं. आपल्याला समजा ज्यांनी माळ घातली असेल, ज्यांनी कोणाचं म्हणजे गुरु केला असेल, जरी तुम्ही नमसा गुरु केला तर तुम्हाला मी उघडा मंत्र सांगतो. हा वारकरीचा मंत्र आहे, उघडा मंत्र राहणार रामकृष्ण माना. नित्यनियमाने आणि भगवंताचं नामस्मरण करायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नाहीतर विठ्ठल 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 विठ्ठलच नामस्मरण करायचं. कारण नामस्मरणाला फार महत्त्व आहे, चिंतनाला फार महत्त्व आहे. कारण की भगवंताचं नाम आणि नामी, भगवंत आणि त्याचं नाम त्याच्यात अभेद आहे. आपण ठेवलेल्या नामात भेद आहे. आपण आपल्या पोराचं नामस्मरण केलं त्याचा उपयोग काही होणार नाही, पण तुम्ही जर देवाचं नामस्मरण केलं तर तुमचा उपयोग होणार आहे, तुम्हाला समाधान मिळणार आहे. नाम घेता मन निवे जीवी अमृतची स्त्रवे होता ती बरोबर अवघे शकून लाभाची. फार मोठा नाम नामस्मरणामध्ये लाभ आहे, फार मोठा फायदा आहे. म्हणून इथं राहिल्यानंतर आल्यानंतर अगदी आनंदाने राहायचं. आणि समजा जरी तुम्ही समजा मुलाबाळाचं काही दिलं नसलं, काही थोडंफार असलं तर ते खुल्या आश्रमाला देऊन टाकायचं, त्यांच्या नावे करून टाकायचं. जरी समजा तुमच्या नावावर जमीन असली, पोर जर जर तुम्हाला पास तर खुशालची जमीन विकून टाकायची, नाही तर संस्थाच्या नावावर करून टाकायची. हो साहेब, नाही विकायची, त्याचा काय घेऊन पैसा तो मोबाईल देऊन टाकायचा. एखाद्या बाईला सर आपल्या पतीचं समजा काय म्हणून त्याला काय म्हणतात, नाही म्हणजे पगार, त्याला काय म्हणतात ते शेवटी पगाराच्या नंतर ती मिळत असते ते हां पेन्शन.
पेन्सिल पेन्सिल.
पती मेला एखादं बाईचं जर पती समजा मेल्यानंतर पोरगा जर पाहत नसलं, नोकरीला असलं, आणि मग जोपर्यंत समजा पती वारल्यानंतर सुद्धा त्या पत्नीला ती हयात आहे तोपर्यंत ती वाट त्या पतीची पेन्शन मिळत असती. म्हणून ती पेन्शन पोराला पोराच्या नावावर करायची नाही आहे, ती पेन्शन सगळी इकडे वर्ग करून घ्यायची, नाही तर स्वतःच्या खात्यावर जमा करायची, पोराला ती द्यायची नाही. तुम्हाला जरी समजा सही करता येत नसेल, तुमचा जरी अंगठा असेल तर तो सुद्धा त्याला द्यायचं नाही, सांगायचं नाही, त्या आधार कार्ड त्याला द्यायचं नाही, पासबुक त्याच्या ताब्यात द्यायचं नाही. आलेली पेन पेन्शन बँकेत टाकायची, नाही तर इकडं लगेच यांच्या नावावर ट्रान्सफर करून टाकायची. त्यामुळे खुशाल आनंदात राहायचं, भांडायचं नाही, काय नाही काय नाही. हे राहिलेलं आयुष्य भगवंताच्या चिंतनामध्ये घाला. आमची इंदुबाई पहिली म्हणजे साहेब म्हणले जाऊन चार पाच महिने पण झाले, ती सुद्धा अशी त्यांनी मरायचा प्रयत्न केला, पण ती मेलं नाही, तिचं आयुष्य शिल्लक होतं. नाही नाही वस्तू ती ती हो असं काय भगवंता दिलेलं आहे. तिनं काय केलं होतं, ते पोर म्हणजे पोर भाषे पाहत नाही, कोणीच पाहत नाही, आणि भावाचे पोरं कोणी म्हणजे भाऊ पाहत नाही, काय नाही. तिनं काय केलं एका दिवशी, तुम्हाला कळलं असेल तिची ती घटना कशी. तिनं काय केलं एका दिवशी, ते लाईटची वायर अशी हाताला गुंडाळली आणि लाईट दुखून बटन दाबायचं, लगेच मरायचं. पण ते बंदले अशी म्हणजे वायर गुंड गुंडाळली, ते वायर खोसलं, बटन दाबलं, लाईटच गेली निघून. म्हणजे तिथं आयुष्य शिल्लक होतं, म्हणून ती वाचली ती वस्तू तिथे. म्हणून तिथं आमच्या गावातल्या काही सरपंच लोकांनी, काही प्रतिष्ठित लोकांनी तिला इथं आणून घातलं. आनंद आले, पण आता त्याचं भोग, प्रारब्धाचा भोग दिला काहीतरी त्या ठिकाणी. कारण की शरीर कसं आहे महाराज, त्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग असतात, अनेक प्रकारचे भोग असतात. ती पहिली जणू काहीतरी तिला फ्रॅक्चर वगैरे झाली, उठताच येत नाही, बसताच येत नाही काय, म्हणजे बाहेर जायला इकडे स्वतः
हा हा.
दुसरं का
चालते ना वाकर.
आल्या येणार आहेत, येणार आहेत.
तेव्हा ते भोग आहे तो
हे काय इकडे या म्हणते तुम्हाला.
हा, इकडे या म्हणते, येणार आहे म्हणा.
तिकडे बसलेली
हा.
येणार आहे म्हणा, येणार आहे म्हणा, येणार येतो म्हणा, मा संपू द्या.
येते. तेव्हा असं हे भोग असो. आता त्यांच्याच तोडीची, त्यांच्याच वयाची आमची बहीण आहे, तिची सुद्धा इच्छा येते, पण तिचे ते आमचे भाऊ ते बोलले असं कुठं घाल वृद्ध असं येऊन घातलं बरी आपले लोक नाव ठेवत, पण म्हणलं तिथं तिथं सुखान राहिली असती, तिला हरिपाठ पाठ आहे, चार लोक बायाला तिला हरिपाठ म्हणलं असतं. आता ती सुद्धा पडली बरं का साहेब, ती सुद्धा पडली, तिला सुद्धा प्यादे झाला होता. आता ती सुद्धा तिथं ते पोरं पाहत नाही, सून पाहत नाही. मी चार दोन जाऊन हे करतो, इथं आल्यानंतर चार दोन लोकांना हरिपाठ शिकायला असतं ना तिनं. पण लोक म्हणे तुम्हाला आणि मला नाव काय ठेवायचे, तिला तिचा आनंदात तिचं आयुष्य घातलं असतं ना इथं, चार दोन पायाला वळण लावलं असतं. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही इथं आलात, आपलं हे भोग हे भोगायचं, हे भोगावंच लागतो. तेव्हा इथं आनंद राहा, कोणी कोणाला भांडू नका आणि नामस्मरण करायला विसरू नका. रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करा, हेच तुम्हाला जोडून जयंती. अशा प्रकारे हे मला या ठिकाणी साहेबांनी दोन शब्द बोलण्याची त्या ठिकाणी संधी दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.